नेसरीतील एस एस हायस्कूल व छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेजमध्ये 10वे बालवैज्ञानिक संमेलन उत्साहात. अंधश्रद्धा दूर करून विज्ञानाची कास धरण्याचे आवाहन. प्रयोग, AI संकल्पना व मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जिज्ञासा. गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी येथे एस एस हायस्कूल व छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेजमध्ये मराठी विज्ञान परिषद गडहिंग्लज उपकेंद्र नेसरी यांच्या वतीने आयोजित 10वे बालवैज्ञानिक संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या संमेलनाचा शुभारंभ अर्चनाताई हेमंत कोलेकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष हेमंत कोलेकर होते. अध्यक्षीय मनोगतात हेमंत कोलेकर यांनी विद्यार्थ्यांना अंधश्रद्धा दूर करून विज्ञानाची कास धरण्याचे आवाहन करत वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यावर भर दिला. दुसऱ्या सत्रात प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक सत्यजित पाटील यांनी विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मार्गदर्शन केले. बालवैज्ञानिक संमेलनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या मनात AI संकल्पना रुजवून विज्ञानाविषयी जिज्ञासा कशी जोपासता येईल याबाबत त्यांनी सविस्तर विवेचन केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राध्यापक मानसिंग टाकळे यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि प्रास्ताविक शाळेचे प्राचार्य एस जे कालकुंद्रीकर, उपमुख्याध्यापक एस एच पाटील आणि उपप्राचार्य एस एन पाटील यांनी केले. तिसऱ्या सत्रात बिनतारी प्रयोगाचे दिग्दर्शन बसाप्पा आरबोळे यांनी करून दाखवले, तर अभय यावलकर यांनी प्रयोगातून दिग्दर्शन या उपक्रमांतर्गत विविध वैज्ञानिक प्रयोग सादर करत विद्यार्थ्यांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण केला. या कार्यक्रमाचे नियोजन मराठी विज्ञान परिषद नेसरीचे उपाध्यक्ष एस एच पाटील आणि समन्वयक व्ही बी कोळी यांनी केले. सूत्रसंचालन एस एस पाटील यांनी केले. कार्यक्रमास मराठी विज्ञान परिषदेचे कार्यवाह एस एस मटकर, मराठी विज्ञान परिषद गडहिंग्लजचे समन्वयक उदय इंदुलकर यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मराठी विज्ञान परिषद नेसरीचे समन्वयक व्ही बी कोळी यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.